I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast, I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever
मदहर पुनी बसले ग. हे काय? मी मजहर पुनी बसले ग सखे, मी मजहर पुनी बसले ग मी. काय रे? हो हर आज पहाटे गाणे, आज पहाटे. अयो बबरांना.
अरे ही काय बघतोय मी टपसळ्या?
काय झालं?
काय एखाद्याच्या प्रेमात तर पडला ना तू आज एवढं?
नाही राव बबरांना, मी काय तसला माणूस वाटलो तुम्हाला?
अरे ही प्रेमगीत आहे.
प्रेमगीत?
मग एवढं रमलाय कस काय लागा एवढं लागा सुंदर आवाजात गाणं?
अहो नाट्यगीत आहे ती. बबरांना राव काय, मी देवासारखा माणूस, माझ्यावर आरोप करताय चक्क तुम्ही.
कुटाणा करणं का गावात बाबा, एक एक कुटाणा करता करता मी नाक्याने आलोय. उपसरपंच झाल्यापासून असलंच कुटाणा हप्त्याला एक येतोय.
तुम्हाला कोणी सांगितलं?
तू गाणं ही त्या पटाणात एवढा रमलाय.
आयला गाणं मग गाणं म्हणायचं असतं का?
आज पहाटे म्हणजे पहाटे काय?
अहो गीत आहे ती, नाट्य गीत आहे राव बबलू अण्णा.
मग आज रात्री म्हणायचं का? आज पहाटे कुठं जायचं होतं काय?
अहो ह्यात वाचता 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 ह्यात तुम्हाला वाचा येतं ना?
काय मला वाचा येतं पण आज पहाटेचं म्हणणं आहे.
वाचा बरं.
आज पहाटे कुठं जायचं होतं?
कुठं जायचं नाही ना गीत ती मॅडम नाही होय
हा कोणची कोणची कोणची
ती सदस्य हो.
आरती दीपालीच आला का?
हा ती दुसरं काय आपल्याला काय
ए आरती दीपालीचं तू कस काय नाव घेतोय का सगळ्या गावात? मी सांगेन बरं सगळ्याला ताई, सगळं नजर ठेवा म्हणून.
काय मी कशाला काय म्हणतो बबलू अण्णा तुम्हाला?
मग त्या दीपालीच्या मागे गावापासून लागलाय तू.
कोण महाग बिग नाही लागलो, तुमचा गैरसमज होतोय काहीतरी.
मग हे दीपालीवर मग आता काय दीपालीवर गाणं म्हणत बसला नव्हता का तू?
गाणं दीपालीच नव्हतं, ती नाटिकीच होतं.
दीपाली ही रपसाळे मी गावचा सरपंच आहे, असलं होऊन देणार नाही बरं का, नाही तर सगळ्या गावात मी कुठं करीन.
हा आव राव बबरू अण्णा, मी असं तुम्हाला माणूस वाटलो का?
नजर नीट असली पाहिजे तुझी. कुणावर
आव बबरू अण्णा राव देव माणूस आहे मी, तुम्ही मला काय म्हणताय राव कुशाल?
मला का सदस्य सदस्य करतोय पहिल्यापासून आमच्या सदस्याचं नाव घेतोय तू.
बरं आहे का की तुम्ही इकडे कुठं चालला होतो?
आम्ही चाललो होतो इकडे खाली रानात चाललो होतो.
रानात चालत जाता का मग?
हा
माझी मला बघू दे की राव काहीतरी.
बघ पण असं काय कोणाचं माग
आव बबरू अण्णा, मी नाही राहत असता माणूस, पाया पडू का? तुम्ही जावा.
माझ्या ना गावात मंदिर आहेत की जा की तिकडे पाया पड जा, माझ्या कशाला पाया पडतोय?
आणि मग राव तुम्हाला काय माझं चुकीचं वाटलं सांगा बरं.
तुला देवाची गाणे म्हणायचे तिकडे मंदिरात जाऊन बस की म्हणत.
बरं बरं, नाही तर मी जाऊ का माझं मी?
तू कोणाचं वाटोळ करशील बरं का आयुष्याचं?
अहो नाही राव बबरू अण्णा, मी तसं नाही राव करत.
तू गोड बोलून एखाद्या बाया माणसाचं वाटोळ करणं काय रपसाळे,
अहो बबरू अण्णा, तुम्ही असं काय म्हणू नका राव बरं का.
आता गावाचं नाव घालूशील.
नाही तुम्ही जा, नका राव टेन्शन घेऊ अजिबात.
हा
मी तसलं काय तुम्हाला हा तुम्ही अजिबात ते टेन्शनच घेऊ नका, तुम्ही जाऊ.
परत सुट्टी नाही देणार तुला असलं काय घडलं तर गावात. माझ्या मागं जर काय कोटाने केला आमचा सदस्य कोण दीपाली काय तर परत मग गुतवीन तुला निभार.
हा हा ना करा तुम्ही जा जा.
हा मंदिरात जाऊन गाणं मग, एवढं मोठं मंदिर बांधलं गेला का?
काय बोलताय राव तुम्ही? हा आज जावा तुम्ही जावा, मला गाणं म्हणू द्या, मला गाणं म्हणू दे की.
मंदिरात जाऊन गाणं म्हण, मंदिरात जाऊन गाणं म्हण. तिथं कशाला बसतो? एखादा बाया माणूस तुझ्या प्रेमात पडून केला गाणं ऐकून.
आज जावा जावा तुम्ही, मला म्हणू दे गाणं. आज पहाटे श्रीरंगाने फोटो लय बाहेर आहे. गेला का? गेला वाटतं त्याला काय म्हणत नव्हतं सकाळ सकाळ काय.
नाही कंटाळा येतोय. दिदी नाही ते अवघड झालं सगळं. मग काय भाकरी डबरे आणते का नाही काय माहिती.
आमरे काय करतो इथं?
काय नाही बसलोय. ती दिदी गावाला गेली ना आपली, डबरे म्हणला भाकरी आणतो.
बर
हो म्हणलं इथं बसून घरी तरी कुठं भांडी घासतो काय, डबरे आला की ती भांडी नेते, आपल्याला ताप नाही, खाणे आणि पिणे आपलं.
वाढून आणलेला आहे तो.
मग आता आपलं करायचं कसं, अजून लग्न बी नाही
खरं राहतो तुझं.
झालं. काय पैसे फिसे तुम्हाला
हे आपलं ती वेगळंच आहे जरा.
काय वेगळं काय झालं आणि कुठं चढला होता इतके वेळ?
कुठं आता माझ्या मागे लय होते का स्वर?
सांग की काय झालं ते मला. ते बबरू अण्णा भेटलो होतं.
हा.
ते म्हणलं काहीतरी गाणं म्हणतं येडवणी, काय झालं, काय काय झालं काय नाही.
ए मला काय झालं येडीन व्हायला?
म्हणजे बबरू अण्णाच काय म्हणलं?
त्या बाबरेला अक्कल आहे का
तुला अक्कल आहे का?
तुला? कोणा बी कसा विश्वास बसतो तुला?
अरे मूर्खा, त्याला जर अक्कल नसती तर उपसरपंच झाला असतं का ती सरपंच?
त्याला परत उपसरपंच केलाय, विसरला का तुम्ही ती बी?
विसरला नाही, मला माहिती ती दीपामुळे सरपंच उपसरपंच झाले तर असू द्या.
हा हा ती बरोबर आहे तू म्हणतो ती.
हा, मग ती दीपा दिसली का?
हा मी कशाला बघत ती कुठं
विचारतोय मी का. अरे तिला ती वा म्हणतात ते आहे का ती, त्याचा ती चुलत भाऊ नाही का, त्याचा ती घरकुलाचा फॉर्म द्यायचा.
असेल की, असेल की. हा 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 बर,
आलं आलं घरकुल द्या नाव म्हणलं भेटून.
मग असेल की तुझ्या घरी असेल ती.
होय जाऊन दे म्हणते.
मग काय
काय तू चाललंय
काय नाही बाबा, आता निवांत आहे.
तुझा मोबाईल मध्ये काय
अरे मग तू सांग ना, सांगणार नाही कोणाला.
तुला सांग.
मी
दीपालीचा नंबर तुझ्याकडे कसं काय?
काय घेतला होता ना का बाबा लोक वाटेल कोणतरी ऐकलं.
आणि ती इलेक्शनला ह्यासाठी गेलता का तिथं?
मग महिना काय फुकट काढला का मी?
माझ्या कानावर आलंय बरं का तुझं.
आहे का तुझं तोंडावर की सारखं बस की.
तोंडावर नाही. ती पोरगी कसली का, आपण कसली, आपण भिकारी, ती स्टँडर्ड आहे का ती?
ए माझ्यापेक्षा स्टँडर्ड काय मग?
मग तुझा काय दिवा लागला होता का? उजेड पडायला लागला तुझा.
अरे काय कमी माझ्याकड येडे का काला करू नको. हां काय झालं?
चालवा तू करतो का मी?
मग सांग हळू सांग.
ही नंबर दिलाय काय कुठं ना करतो तू धरी.
नाही काय करीत राम रे.
हां
हा मला मेसेज पाठवा, पाठवू का?
हायचा पाठव, हायचा मग काय म्हणतो, हायचा पाठव,
हाय का हाय आधी आधी हाय पाठवायचं असतं ना.
हाय पाठव तू.
बरं पाठवतो. नको वाटते
नको पाठव, मला काय करायचं.
बरं पाठवतो. हाय गेला गेला
बस आता पाठवू नको. तुझा रिप्लाय आला तर ही कर.
गेला ना का मेसेज? काय का उतर लवकर
लिह I love you चली.
पण काय कुठं नाही व्हायचा.
तू मार खायला होतीन बरं का, एकतर परिस्थिती बेकार आहे आजच, नाही ते कुठं ना करतीन बरं का, मी काय त्यात हे होणार नाही.
बघ की रिप्लाय बी आलाय ना.
काय आलं?
बघ की तुझ्या मला बी वाचता येत नाही.
कोण आहे तू दलिंदर?
ए काय कळतं तुला आणि इकडे
अरे मग त्यात मेसेज तसा आलाय. थांब कर रिप्लाय, कर काहीतरी, कर रिप्लाय,
आलं काय तेवढं
लिह काहीतरी.
ही पाठवली.
I love you. अरे
ए अरे तू निवळ येणार का?
अरे मला काय माहिती तू इकडे तुझा हात लागला होता, मी नाही पाठवलं.
मग तू कायला पाठवलं ती? तुला लागा निवळ हे
इकडे जाऊ.
काहीतरी कुठालाच करतो लागा तू आता बसल्या बसल्या.
अरे दलिंदर, अरे पण माझा हात लागला दलिंदर.
मी निकाली असत
आता ती मेसेज केला तिने वाचला. आता जड तुझा तू तिकडे
तुला काय निवळ हे कुठाला झाला का काहीतरी
कुठं ना दलिंदर, मी ओढतो तर गेला मेसेज, मी काय करू?
तो काय निवडा
मी नाही घालवला दलिंदर, तू हे केला दलिंदर.
तू जरा निवळ वाईट या.
जळान तू या, मी नाही.
बरं आता काय करायचं सांग.
तुझ्यामुळे साडेसाती मला ओढतो इथनं. तुझं तुझं आता हे कर.
आयला आता लय अवघड झालं गाड्या. काय तुला मी निवळ
थांब थांब, पुन्हा तर फोन आला बघू दे.
आयला आता बेकारी झाली गाडी हाताने.
ओके, दीपालीचा फोन आला.
बोल बोल तुझं तू बघ आता काय ते. तो कायला काय मेसेज केला?
हॅलो, हा सदस्य, अहो काय मेसेज वय कुणाचा कुणाचा? अहो मी बाहेर आहे ती भेट. अहो नाही, हा तू काय कर दीपाली, तू ये, आपण हे करू, ये बघ, तू कुणाला सांग नको, मी बघ.
आमरे मी जेवून येतो बाहेर.
हा
अरे मी आलो की जेवून आलो लगेच.
आता ती यायला लागली आता. आता तुझी बी फाटली माझी फाटली, बस तू जायचं नाही आता इथनं.
नका तुझं तुम्ही ते. अरे नका काय आमऱ्या. अरे आमऱ्या मी
आता तोंड उचकू नको, मी आल्यावर करतो काय करायचं ती. दलिंदर तोंडाच्या.
मग तुला पाठव म्हणलं.
अरे मी कशाला पाठवलाय?
निवड मूर्ख माणूस आहे तू.
ए अमर, अमर बघ, मला I love यूचा मेसेज आलाय नवीन नंबरवर.
तू शांत बस, शांत बस, मी बघतो.
अरे आमऱ्या आमच्या आईने बोलू नाही.
बस बस खाली बस खाली. तुझी आई मेली आधीच,
मग मला काम आहे.
मला येडत करतो. बस इथं. आईची 50 वर्ष वर सरत घातली.
नका
बस थांब,
आबर आबर आम्ही पाणी देऊन आलो आलो लगेच आलो.
तू बस इथं, नाहीतर मी दीपा तो भ्यायचं नाही, किती बी कोण कडू असू दे, आपण त्याला कोर्टात खेचू, पण त्याचं पाटांगणच करू आपण. थांब, नंबर मी बघतो.
बर.
आमऱ्या मी आलो माघारी लगेच.
थांबतो का नाही?
अरे येतो लगेच माघारी आमऱ्या, येसो ठेवून जा.
बस दीपा, तू काय कर माहिती का, ही नंबर मी घेतलाय, तू जा, कुणाला सांगू नको.
हा.
काय ग्रामपंचायत मध्ये सचिन भाऊला आणि त्या बबरांना कोणाला सांगू नको, मी करतो सगळं नियोजन, तू जा.
नाही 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 सांग. हा चालेल. हा.
आणि कंप्लेंट बिम्प्लेट करू नका.
नाही नाही.
गपकी तुला दाखल नाही निवडतो पाटील लोक घेण्या देण्याचा.
अक्कल ना, चला आता काय करायचं करू, चल.
सदस्य राम राम.
बोला सर. राम.
या की बसा.
नाही बोले काम आहे ते.
अहो आपल्याला एकत्रच काम करायचंय आता. हा या बसा बसा. सदस्य आम्ही सरपंच झाल्यापासून काय तुमचं लक्षच नाही. हा
तुमच्याकडे काय लक्ष द्यायचंय? गावाकडे आहेच ना माझं लक्ष.
तसं नाही म्हणतो मी, आता आपल्याला 5 वर्ष एकत्रच काम करायचंय, जरा वेळात वेळ काढून द्या की लक्ष आमच्याकडं पण जरा. हा
अहो सरपंच, असं का कोड्यात बोलताय? उघड असं बोला ना, म्हणजे मला पण कळल.
अहो कळलं जर असतं तर इतक्या दिवस गेलं असतं का वाया? कळल दमादमानी. हा
अहो सरपंच, उघड उघड बोला की.
बघा सदस्य, तुम्ही काय म्हणताय उघड, आणि आम्ही जर उघड झालो तर तुम्हाला पटेल काही?
काय?
तसं काय नाही, तुम्ही न बबरू अण्णा जी गपचिप गपचिप कामं करता ना ते म्हणतोय आम्ही.
हो का सरपंच, तुम्ही काय म्हणताय नाही मला काय कळत नाही. माझ्या मागं लय काम आहे ते, मला जाऊ द्या.
सदस्य, तुम्हाला जर लईच काम असली आम्हाला पण सांगा, करतो की आम्ही पण, लागली गरज तर. हं?
हो का सरपंच, मी तुमची पण कामं करेल. मी तर काम करायला लागली ना तुम्हाला पण कामाला लावेल.
असं आहे होय. चालतंय की, बघू कोण कोणाला गरज ठरतंय ती. हं?
सरपंच लागली पाहिजे, बघू कोण मागं सरतय ती.
बघू. हायला हिच्या एवढं कोण वाटी मागाई, या आंबऱ्या सोडला तर हिच्या कोण महागाई, आणि एवढी अक्कड. हायला सचिन भाऊ, आता तुम्ही सरपंच आहे. हा, ही जनावर आपल्याच गोट्यात पाहिजे. हा. <laughs> लवकरच ह्याच्यावर बघावं लागेल आता.
आला पोट भरून जेवण झालं बरं का. डबऱ्या दिसलं का रे ते?
नाही.
नाही होय. अरे त्याला मगा धरणं लावलंय माझ्या दुकानाला, कोलगेट आणायला संपली, पण ती येईना दिला का?
काय माहिती.
तुम्ही काय कामधंदा करता का नाही?
नाही.
काम सारखंच बसता बोंबलं. अरे काय झालं माहिती का, ते आपले सदस्य आहे का, तर I love you लिहिलंय कोणतरी दीपाला. काय सगळं गावात ती चर्चा चालू आहे. तुम्ही तर नाही लिहिलं कुणी?
नाही बाबा.
नाही का?
नाही नाही, आम्ही नाही तसले पोरं.
तुम्ही हाय सभ्य बरं का, मला माहिती तुम्ही पोरं तसली नाही तर, पण वाटतं येतो संशय एका दिवशी.
मग चालले काय?
काय बी कशाला काय म्हणतो तुला का? मी कशाला त्या दीपाला मेसेज पाठवून, तुला माहिती का नाही उद्या जर माझा आहे ती तू काय ते कशाला म्हणतो?
हा.
तुम्ही कशाला काय बी सांगता गावात कुठे बी?
आम्ही कुठं काय म्हणलो?
आता तूच मला म्हणतोय की त्या सदस्याला तोच पाठवला असेल मेसेज. काय का असलं करत जाऊ नका रे तुम्ही.
नाही.
ए, काय बघतोय तू, हसताय काय आणि काय करताय काय लागा नाही येडं मी. बरं ती जाऊन द्या. पेरणी पेरणी झाली का?
झाले ना.
झाली की.
झाली का? काय काम असलं तर आम्हाला सांगत जाऊ, येत जाऊ आम्ही.
आम्ही तुकार फिरतोय.
आहे तुकार, तुम्ही काय, तुम्ही आता तिथं तुकार पहिल्यापासून आहे तुझं, पण असलं काय तर सांगत जाऊ, येत जाईन पोरांना घेऊन.
सांगतो की असली वरती.
होय.
ए, आमरे, अरे तुला माहिती काय कुठं झाली?
हा दिसलं ना त्याला.
काय झालं?
अरे ते सदस्याने केस केली माझ्यावर. अरे, अरे, थांबा की. अरे लय कुठं आला ये लोकांच्या.
अरे काय झालं ते नीट सांग की.
तुझ्या मला आला कुठं नाही एवढा सगळा.
तुझं कान फडे झाले मला.
तुझ्या माझ्या मनात मला हाय साधले आहेत ना, तू I love you लिहायला लावलं.
अरे पण आयला बी जाऊन दे, तू नीट सांग मला नेमकं काय झालंय का.
अरे ती तिचा कुठं झाला, त्या सदस्याने केस केली माझ्यावर.
तुला कोण म्हणलं?
कोण म्हणलं सारे गावात झालं या.
अरे गावात होती, पण तुला नेमकं म्हणलं कोण हे मला सांग रे.
मला कोण म्हणले, मला ती तात्या म्हणल्या तुझी.
तात्या म्हणलं का?
हा
नाही तर तुला मी म्हणलं होतं तू आयला बी लिहू नको.
तू लिहा का मेले यार
तो आलेला मी नाही लिहिलं.
मूर्ख आहे तू, तो लिहा या.
आता तुझं कान पडेच झाले मेले नको तोलेलं तुझा तुला ना 10 वर्ष शिक्षा व्हायला पाहिजे.
आमऱ्या तू लय शाना नाही बरं का अजिबात तुला.
मी देवाकडे प्रार्थना करतो तुझ्यासाठी.
तू लोकांच्या घरावर तू डबा आणि तुला हे करतो.
मी तुला लिहि म्हणलं का?
तुला मग मोबाईल तुला दिले म्हणून गुन्हा झाला नाही एवढा.
अरे माझं का बोट लागलं होतं.
मग बोटच लागलं काम होतं काय, हात नाही घालून जमत त्यात.
दलिंदर तो कसा तू आला ना असा साडेसाती लागते माझ्या मागे. तर तू म्हणजे माझ्यासाठी माझ्यासाठी तू पण होती पण होती.
तू आता ती कुठं मिटव, मला काय माहिती माहिती. तू फोन लाव, फोन लाव, ती पहिल्यांदा कुठं मिटवती माझा, नाहीतर मग काय खरं नाही बरं का तुला सांगतो.
म्हणजे मी अडकू का तुझ्यामुळं?
नाही अडकत, तू बघ तर फोन करू आधी.
दर तू कर तू कर
तू कर,
आणि मध्ये बोल नको.
नाही बोलत.
आणि मी काय बोलन ना तू माझ्या विश्वास ठेवायचा, नाहीतर मग तू बघ.
हा तू नीट हे कर, नाहीतर उगं काय तर गोळ घालू पुन्हा.
नाही थांब, मी बोलतो, तू बोल नको फक्त.
हां हां लाव लाव लवकर.
धर लाव.
का
एक तर तुमचं मिटून मिटून माझ्या गावात बदनाम झालोय मी.
तुला एवढी बार लाव, तुझ्यामुळेच कुठं वाढला एक तर.
माझ्यामुळे का? आणि जातो मी उठून.
नाही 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 असू दे, लांब रे लावला तुला कोणाचा आहे लाव.
मग मध्ये बोललो का?
नाही बोलत. हां आवाज वाटेल कर की.
लागून देतो का नाही फोन?
हा लाव कर बाबा मोठा.
मध्ये बोल नको.
नाही
हॅलो,
बोल की अमोल.
अहो कुठे आहे सदस्य?
आहे की घरी.
अहो काय सकाळ धरणं दिसलं नाही काय नाही. आता चर्चा निघली होती गावात, म्हणलं याला सदस्य कुठे दिसले नाहीत, म्हणलं विचारावं तरी, चर्चा तरी करावं.
गेलते करमाळ्याला.
काय करणार काय काम? घरकुलाच काम होतं काय?
नाही किती गेलते.
केस? अहो सदस्य मला सांगून तुम्ही केस करायची असती का नाही सांगा बरं.
अरे अमोल नाही केस केली.
बघ बरं आहे का, मी तुला सांगतोय मी निर्दोष आहे तरी तू इला का माझं हे करतोय.
निर्दोष म्हणजे काय?
नाही नाही काय नाही, ते असंच म्हणतो निर्दोष म्हणून.
ते कसं म्हणतोय निर्दोष? त्यानेच केलाय ना मेसेज ते.
मेसेज नाही ना ती नाही.
नाही नाही
गरीब पोर काय अगं, गरीब गायवण ती असा खाली बघून चालला का नाही, वर सुद्धा बघत नाही ती.
नाही टाकतायच केलाय मेसेज.
अहो खरंच नाही तर केला टपसळ्यानंतर.
तिची शपथ बरं नाही केला टाकताय मेसेज.
अहो जिजी शपथ ना टपसळ्यानेच केलता.
बघ बरं. काय ते तिच्या मोठा फसवला त्याचा.
अहो आता काय सदस्य तुम्हाला खरं सांगू का, आपलं टपसळ्या मरायला लागलाय,
हा. हो.
टपसळ्या मरायला लागलाय.
का रडतोय तू?
अहो टपसळ्या आपलं मरायला लागलाय.
मग काय करावं लागल?
अहो काय करायचं माहिती का त्याला, त्याची लास्टची इच्छा की कोणतरी प्रेम करावं म्हणून, त्याच्यामुळे त्याने मेसेज टाकला होता आणि मला तर रडायलाच येत.
तू तर सांग. हा. मी प्रेम करायचं का त्याच्यावर?
अहो सदस्य तुम्ही प्रेमाचं नाटक तरी करा की अहो त्याच्यासाठी.
कुठं
अहो नाटक करा अहो, नाहीतर ती 15 दिवसात मरणार आहे अहो ती. आपलं सांगा बरं, आपल्याला किती मोठं पुण्य लागेल त्याच्यामुळं. मग चालतं, ठेवू का? केस पीस कर नका. हा चालतंय, तुम्ही या उद्यापासून या, आपण त्याला जवळ जाऊ. त्याला आता ती काय माहिती का, लय दुःखात आहे, आपल्याला दुःख सावरावं लागेल त्यासाठी. चालेल, ठेवू का मग?
भारी काम केलंय एक नंबर.
पण ऐक, हा घाण करू नको, नाही तर सगळं प्लॅन आपला विस्कटून जाईल.
नाही, अजिबात बोलत नाही मी मध्ये आता. एक नंबर काम झालं.
चल उद्या बघू, नियोजन करू आपण.
भारी काम केलं बाकी बाकी.